दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गुरुर्देवा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. हे तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे, परंतु ह्याच गुरूंचा हाणामारीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. त्याचं झालं असं की Nashik जिल्ह्यातील दिंडोरी येथे केंद्र स्तरावरील जिल्हा परिषद शिक्षकांच्या बैठकीमध्ये दोन शिक्षकांमध्ये पूर्व वैमनस्यातून मारामारी झाली होती. त्याचे तीव्र पडसाद तालुक्यात उमटले होते. यावरून दिंडोरी पंचायत समिती प्रशासनाकडून जिल्हा परिषद प्रशासनाकडे संबंधितांवर कारवाईचा प्रस्ताव पाठवण्यात आला होता. दोन महिने उलटून देखील जिल्हा परिषद प्रशासनाकडून कोणतीही कारवाई होत नसल्याने उलटसुलट चर्चेला उधाण आलंय. सध्या त्या दोन शिक्षकांच्या हाणामारीचा व्हिडिओ व्हायरल होत असून प्रशासन या शिक्षकांना अभय का देऊ पाहतंय असा सवाल उपस्थित केला जातोय. या शिक्षकांकडून कोणता आदर्श विद्यार्थ्यांनी घ्यावा हा सवाल देखील उपस्थित होत असून जिल्हा परिषद प्रशासन आता तरी त्यांच्यावर कारवाई करेल का असा प्रश्न उपस्थित झालाय. दरम्यान असे शिक्षक असतील तर देशाचं भविष्य काय घडणार आणि विद्यार्थी त्यांच्याकडून काय आदर्श घेणार असा सवाल सर्वसामान्यांना पडलाय. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.